अंड्याचा पिझ्झा. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत अंड्याचा पिझ्झा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक अंडा आणि चपाती. तर आपण काय करणार आहोत, त्यासाठी गॅस पेटवून तवा गरम करायला ठेवणार आहोत. तवा गरम होतोय तोवर चेक करायचा आहे. एकदा की तवा गरम झाला की त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तर लहान मुलांना खाण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे अंड्याचा पिझ्झा. तर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यावर चपाती पसरवून टाकायची आहे. तर चपाती व्यवस्थित पसरवून टाकली की त्यावर आपल्याला अंडा फोडा फोडून त्याचा बल्क त्यावर टाकायचा आहे. तो अंडा बल्क टाकल्याच्या नंतर तो व्यवस्थित चमच्याने पसरवून घ्यायचा आहे. बघा, तुमची मुलं जर नॉनव्हेज खात असतील तर त्यांच्यासाठी हा हेल्दी अंडा चपातीचा जेवण किंवा नाश्ता तुम्ही त्यांना देऊ शकता. तुम्ही हे रोल करूनही खाऊ शकता किंवा पिझ्झासारखे स्लाइस करून पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चपातीवर अंडा एकदम व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या साईडने तो व्यवस्थित चपातीला कव्हर करेल. ओके, अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर यावर तुमचे मुलं जर तिखट खात असतील तर तुम्ही लाल तिखटही ॲड करू शकता. जर तिखट खात नसतील तर तुम्ही फक्त थोडंसं मीठ त्याच्यावर टाकू शकता, जेणेकरून त्याची चव बॅलन्स होईल. ठीक आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं मीठ टाकून त्याला पलटवून घ्या, जेणेकरून दोन्ही बाजू त्याच्या व्यवस्थित भाजल्या जातील. ओके, आता दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित भाजल्या की तयार आहे आपला अंड्याचा पिझ्झा. तर हा रोल करून खाऊ शकता किंवा स्लाईसमध्ये करून. तर स्लाईस करून घ्या आणि द्या. Thank you.